या कुस्तीला पंच कोण आहे? एक मिनिट, एक मिनिट. प्रवीण पाटील पंच कोण आहेत? पंचा एक मिनिट, एक मिनिट. रमेश सुरेश रमेश पाटील आणि कुणाल पाटील, विष्णुदेवा पाटील चेअरमन पाटील, मनोहर बाबुराव पाटील माजी सरपंच पाच हजार रुपये वतनदार पाटील आणि आरसी बॉईज यांच्याकडून ती कुस्ती लागलेली आहे. त्याचं प्रतिनिधित्व पंच म्हणून प्रवीण कळसे पाटील करत आहेत. बाकीच्यांनी कुणीही त्याला हस्तक्षेप करायचा नाही. प्रवीण पाटलाचा निर्णय अंतिम असेल, कुणीही हस्तक्षेप करायचा नाही. प्रथमेश प्रथमेश सांगत भूपती जाधव पंधराशे एक रुपयाची कुस्ती आहे. मायरा एंटरप्राइजेसचे युवा उद्योजक यश पाटील यांनी ती कुस्ती लावलेली आहे, यांनी तयार राहायचं आहे. संकेत पाटील आमशी, दीपक पाटील कुशिरे, ही कोणाची कुस्ती आहे? तुळसाबाई सर्जेराव पाटील कनेरी, दादू गोविंद पाटील नणुंद्रे यांचे स्मरणार्थ सोनल दळवी कनेरी व सागर आनंदा पाटील यांनी जी सरपंच केसरी कुस्ती जाहीर केली, पंधरा हजार एक रुपयाची कुस्ती आहे. त्या बल्लाने तयार व्हायचं आहे. बाजीराव मल्ल मल्ल विजय मल्लाचं नाव सांगावं. सुदेश हा विजयी मल्ल झाला. धनाजी पाटील यांनी पंच म्हणून काम केलं आहे. बाहेर व्हायचं आहे, बाहेर व्हायचं आहे, लोकांनी बाहेर व्हायचं आहे, प्लीज लोकांनी बाहेर व्हायचं आहे. आत या, ही कुस्ती आत घ्या. मी दहा वेळा सांगितलंय, पंचांचा निर्णय अंतिम राहील. बाकीच्या बाहेर व्हा, नसेल तर पंच ज्याचं नाव सांगतील त्याला विजयी घोषित केलं जाईल. बाकीचे जर आत आले पंचांचा निर्णय अंतिम सांगितला जाईल. शेवटच्या कुस्तीला गावातील सर्व मान्यवरांनी मैदान द्यायचं, त्यामुळे कुणी मैदान सोडून जाऊ नये. विनंती आहे. शेवटची पंधरा हजार एक रुपयाची कुस्ती आहे. मान्यवरांनी गावातील सर्व मान्यवर जायचं आहे, कुणी मैदान सोडून जाऊ नये. पैलवानांना विनंती आहे की पैलवानांनी प्रामाणिकपणे कुस्ती करायची आहे. कुस्ती कुस्ती नुरा कुस्ती त्यांच्या आयुष्यात वलुंद्राच्या पांढरी धोका दिल्याशिवाय त्याला राहणार नाही. त्यामुळे कुस्ती प्रामाणिक झाली पाहिजे. धरताना कुस्ती दहा वेळा विचार करून धरा. स्पॉन्सर आहेत म्हणून नुरा कुस्ती धरू नका. विनंती आहे. नणुंद्राची पांढर अतिशय जागृत आहे. मी मल्लांना विनंती करतोय, नुरा कुस्तीवाला परत कुठल्या मैदानात कुस्ती करू शकणार नाही.
पंचांना विनंती आहे, पंचांचा निर्णय अंतिम राहील. बाकीच्यांनी बोलल्यानंतर पंच सांगतील तो मल्ल विजयी धरला जाईल. प्लीज बाहेर कुणी कुणी सांगायचं नाही, बाहेरनं कुणी सांगायचं नाही. पंचांचा निर्णय अंतिम राहील. पंचांचा निर्णय अंतिम राहील. पंच जे सांगतील ते जाहीर होईल. ए गणाजी हात घ्या. बाहेरच्यांना विनंती आहे, पंचांचा निर्णय अंतिम राहील, नाही तर मल्ल बाद केला जाईल. मल्लाच्या घरच्यांना विनंती आहे, मल्लाच्या गावकऱ्यांना, मल्लाच्या घरच्यांना विनंती आहे, कुस्ती प्रामाणिक करा. मल्ल बाद केल्यानंतर विजयी मल्ल दिला जाईल पंचाचा निर्णयानुसार. पंचांचा निर्णय अंतिम राहील. मल्ल बाद केल्यानंतर कुणाचंही काही ऐकून घेतलं जाणार नाही. पंचांना विनंती आहे की आपल्या पांढरीत निर्णय देताना योग्य निर्णय द्या. पाहुण्याला विनंती आहे, ओ कुणाल पाटील, कुणाल पाटील यांच्या घरच्यांना, यांच्या समर्थकांना विनंती आहे, प्लीज मी पंचांना पंचांना विनंती केली आहे, प्रामाणिकपणे प्रामाणिकपणे निकाल द्यावा पंचांनी. मातीचा नियम दोन्ही भुजा लागल्या पाहिजेत. ही कुस्ती मॅटवरची नाही. ज्यावेळी पंच सांगेल की मॅटवरची कुस्ती म्हणजे निकाली कुस्ती पाहिजे, त्यावेळी ती पॉईंटवर लावली जाईल. प्लीज समर्थकांना विनंती आहे, शांततेचं सहकार्य करा. पंच बाद केल्यानंतर कोणत्याही प्रकारे गावाला त्या मल्लाला गालबोट लागणार नाही याची जाणीव पंचाने ठेवून निकाल द्यायचा आहे. आणि मल्लाला विनंती आहे, प्रामाणिकपणे कुस्ती करा. कुणाचंही कोणी बोट मोजण्याचा प्रयत्न करू नका. पंच जर